नुकत्याच झालेल्या तलाठीच्या परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या परीक्षार्थींनी आचारसंहितेमुळे नियुक्तीपत्र देण्यात आले नसल्याने उत्तीर्ण परीक्षार्थींनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करीत नियुक्तीपत्र देण्याची मागणी केली आहे. राज्य शासनाच्या वतीने दोन हजार तेवीसमध्ये घेण्यात आलेल्या तलाठीच्या परीक्षेत निवड झाली आहे. तेवीस मार्च दोन हजार चोवीसच्या कागदपत्रांची पडताळणी देखील पूर्ण झाली आहे. मात्र आचारसंहितेमुळे नियुक्ती रखडल्याने लवकरात लवकर उत्तीर्ण परीक्षार्थींची नियुक्ती करावी अशी मागणी करीत उत्तीर्ण परीक्षार्थींनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने केली आहे.
माझं नाव उज्ज्वला विलास खराटे. मी नवी मुंबईवरून आलेली आहे. इथे मी तलाठीचा फॉर्म भरला होता. तलाठीचा रिझल्ट लागून अ, गेले चित- तीन चार महिने झाले असतील. त्याच्यानंतर लोकसभेची आचारसंहिता चालू होती. ही आचारसंहिता येत्या चार जुलै रोजी, चार जून रोजी समाप्त झाली, तरी पण आम्हाला अजून नियुक्तीचे आदेश मिळाले नाही. त्यासाठी आम्ही इथे निवेदन सादर करायला आलो आहोत.
काय तुमची मागणी आता?
आमची मागणी एवढीच आहे की आता आचारसंहिता संपून बरेच दिवस झालेले आहेत, तरी अजून आम्हाला नियुक्ती मिळाली नाही आहे. जिल्हा प्रशासनाने लवकर याच्यावर अ, कारवाई करून आम्हाला लवकरात लवकर नियुक्ती द्यावी.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.